रडून बाळा अरे मी पाण्याला जाते रडून बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घे तुला खायला देते खायला देते पाणी घेऊन येते खायला देते पाणी घेऊन येते खायला देते पाणी घेऊन येते चांदीचा भोवरा तुला खेळाया देते चांदीचा भोवरा तुला खेळाया देते या देते पाणी घेऊन येते देते पाणी घेऊन येते देते पाणी घेऊन येते आंगर टोपर तुला घालाया देते आंगर टोपर तुला घालाया देते घालाया देते पाणी घेऊन येते घालाया देते पाणी घेऊन येते घालाया देते पाणी घेऊन येते एका जनार्दनी तुला मी देते एका जनार्दनी तुला झोकामी देते झोकामी देते पाणी घेऊन येते झोकामी देते पाणी घेऊन येते देते मी देते पाणी घेऊन येते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते पाण्याला जाते पाणी घेऊन येते